खरं म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी आहे, दुर्भाग्यपूर्ण आहे. कारण शेवटी देशाबद्दल प्रत्येकाला स्वाभिमान, अभिमान असला पाहिजे आणि देशभक्त आणि देशावर प्रेम करणारे लोक अशा प्रकारचं वक्तव्य करू शकत नाहीत. आणि म्हणूनच काही लोकांच्या मनामध्ये आहे की जशी परिस्थिती नेपाळची झाली तसं अराजक किंबहुना तशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याचा एक डाव किंबहुना कारस्थान कोणी रचत नाही ना, असा देखील इथे प्रश्न उभा राहतो. म्हणून खऱ्या अर्थाने अशा प्रकारचं दुर्दैवी वक्तव्य करणारा कोणीही असेल देशाप्रती, या देशामध्ये ही आपली लोकशाही आहे, लोकशाही प्रदीर्घ प्रगल्भ लोकशाही आहे आणि ही भारताची जी काही लोकशाही पद्धत आहे ती अतिशय मजबूत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताच्या भारताची घटना लिहिली आणि म्हणून या आपल्या भारतामध्ये अशा प्रकारची दुर्दैवी घटना कधी होणे शक्य नाही. एक प्रकारे अशा प्रकारचं मनातले भाव बोलून दाखवण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, कारण लोकशाहीमध्ये त्यांना जनतेच्या मतांवर निवडून येता येत नाही. मग अशा प्रकारचा प्रयत्न करून पाहण्याची त्यांची मंशा आहे का, हा देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून अशा कुठल्याही व्यक्तीवर ज्याने देशविघातक, देशामध्ये अराजक पसरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला या ठिकाणी त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि ही घटना दुर्दैवी आहे.